आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी ऑल आऊट ऑपरेशन राबवून वसमत तालुक्यातील आसेगाव येथील व्यापाऱ्यास लुटणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला जेरबंद करण्यात आले व त्यांच्याकडील गुन्ह्यात चोरलेले मोबाईल, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, खंजीर असा एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, साईनाथ कंठे, दत्ता नागरे, इरफान पठाण व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
नऊ तारखेला एकोणावीस सप्टेंबर रोजी अ, एक रॉबरी दाखल झालेली होती. त्यामध्ये जवळजवळ शहाण्णव हजाराचा माल अ, तीन लोकांनी कैलास कदम या फिर्यादीचा अ, मोटरसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांना मारहाण करून माल घेऊन गेलेले होते आणि यामध्ये अ, आरोपी निष्पन्न नव्हते. तर अ, त्यामध्ये सोळा मोबाईल आणि काही रोख रक्कम गेलेली होती. अ, आमच्या एल सी बीच्या पथकांनी आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी फार प्रयत्न केले. एल सी बीच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून त्यांनी हा गुन्हा निष्पन्न केलेला असून त्यामध्ये तीन आरोपी अटक झालेले आहेत आणि त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल प्लस त्यांनी इतर पाच रॉबऱ्या केलेल्या आहेत. त्यामध्ये वस हिंगोलीमध्ये एक आणि नांदेड जिल्ह्यातील चार अ, घटना त्यांनी केलेल्या आहेत. त्या फिर्यादींना देखील त्यांच्या अ, संपर्क करून त्यांची तक्रार घेऊन त्यामध्ये देखील कारवाई करण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. Thank you. त्यांना आम्ही अ, जास्तीत जास्त रिवॉर्ड नक्की देऊ. या टीमला मी प्रत्येकी पाच हजार रुपये रिवॉर्ड जाहीर करत आहे.